असं घरडं भाऊ कायच करावं समजत नाही राहील ना.
रडू नका, ऐका ना, रडू नका, रडू नका. किती किती विदारक आहे. रडू नका. मला घटनाक्रम सांगा, काय काय कसं कसं झालं बरं.
तरी मी हिमतीने गेलो, मला एवढं तरी वाचू काही ना काही, पण नाही जमलं नाही.
रडू नका, रडू नका.
ते जळलंच ते.
बोला बोला सरपंच. दुर्दैव आहे की पेटवणाराही शेतकरी आहे आणि ज्याच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला तो पण शेतकरी आहे. मुलगी वारली, पत्नी वारली, आता कोण आहे तुमच्या माग?
हो. मुलगा आणि मुलगी बघतो बस.
एक छोटा मुलगा आहे का?
हो, तिसऱ्यावर मुलगा आहे, आठवर मुलगी आहे.
नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. मी सध्या रोडा, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा या गावच्या शिवारामध्ये आलेलो आहे. घटना अशी झालेली आहे की soybean मध्ये tur लावलेली होती, त्याच्यामुळे soybean सोंगणी झाली, soybean ची सुडी अर्थात गंजी लावली आणि बाबा tur मोडती म्हणून soybean काढायची तशीच ठेवली. आता tur काढणीला आली, त्यामुळे tur सोंगली, तुरीची गंजी soybean च्या गंजी शेजारी लावली आणि आता 2 एकर जमीन आणि त्या दोन्ही सुड्या आता काढायच्या आणि वर्षभर केलेली मेहनत त्याचं फळ आता मिळणार होतं. परंतु असं असताना कुणीतरी एका समाजकंटकानं ज्यांच्या दोनही सुड्या, soybean ची सुडी आणि तुरीची सुडी, दोन्ही सुड्या पेटवून दिल्या. पेटवून दिल्यानंतर ही बातमी जशी मला कळली तसा मी त्यांच्या शेतामध्ये येऊन बसलेलो आहे. आता आमच्या मागं मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतोय, त्या सुड्या आहेत जळालेल्या. दादा, तुमचं नाव सांगा.
हरी तुकाराम पंडित.
हरी तुकाराम रडू नका, रडू नका, रडू नका.
पंडित.
किती किती विदारक आहे. हरी तुकाराम पंडित नाव आहे त्यांचं. सरपंच आहेत माझ्यासोबत. म्हणजे पोटच्या लेकराच्या पलीकडे आपण वाढवतो ना हो. ते मला जेव्हापासून सांगतायत मला स्वतः फटाफट माझ्या तोंडाला हाणून घ्यावं असं वाटतंय. किती म्हणजे कुठली नीच प्रवृत्ती आहे समाजातली ही. आणि पेटवून देणारा आम्ही, मी शेतकरी, माझे नातेवाईक शेतकरी, माझे सगळे शेतकरीच आहेत ना, शेजारी पाजारी. ज्यानं सुडी पेटून दिली तो पण शेतकरीच आहे ना. रडू नका, मला घटनाक्रम सांगा, काय काय कसं कसं झालं बरं. कसं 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 झालं सांगा.
आम्ही soybean तुरी मोडण म्हणून या हिशोबाने काढली नाही आणि आता सुडी लागल्यानंतर आम्ही 2-3 दिवसांना soybean tur आणि soybean काढणारच होतो.
हा हा हा.
आता मधातच घरड आहे.
हे घडलंय तुम्हाला कसं माहित झालं?
हे मला शेजाऱ्यानं कॉल केला आणि मी घरी जाताच पोचता क्षणी ते गाडीवर आलो आणि माझ्यासमोर सुड्या पेटल्या ढणढण लगे.
तुम्ही किती वाजताची घटना आहे रात्री?
ही 6:45ची घटना आहे.
म्हणजे नेमकंच दिवस माळवल्यानंतरची घटना.
हा, इथं शेतातच होतो मी, लगे घरी गेलो, घरी फोन आल्यावर मी धावत आलो तर लगेच माझ्या समोर सुड्या भेटल्या त्या.
तुम्ही शेतातून घरी गेले आणि इथं तुमच्या सुड्या पेटून दिल्या.
आणि आलो. हा, नाही येत नाही तर माझ्या समोर सुड्या पेटल्या लगे दंडन.
हा, तुम्ही जेव्हा आले तेव्हा किती पेटायच्या राहिलेल्या होत्या?
आणि लगे अर्ध्या सुड्या अर्ध्या पेटल्या होत्या लगे.
हो का?
हा, माझ्या समोर पेटल्या पण काहीच करता नाही आलं, त्यामुळे मी काही करू शकलो नाही.
बर, मग त्या सुड्या पेटल्यानंतर कोण आलं होतं पंचनामा करण्यासाठी?
पंचनामासाठी तर काळे साहेब आले ते.
तलाठी.
हा, तलाठी, सरपंच होते, दोन्ही सरपंच होते, मेंबर, भरपूर मंडळी होती.
हा, अजून? हम्म. हा हा.
हा,
मग काय म्हणे तलाठी, काही तात्काळ मदत वगैरे तहसील मधून काही?
ते तलाठी साहेबांना पंचनामा केला आणि सर्व मंडळी समोर सांगितलं बा की मदत केल्या जाईल, पाहू म्हणे, असे बोलले ते.
हा हा हा. बर.
सरपंच आमच्या गावच्या सोबतच आहे, मग सहकार्य भरपूर सरपंचाचे बी, असं काही नाही, सोबतच राहते कधी, यांचीच मदत मला जास्त आहे.
हा. हो का?
हा,
एकंदर किती पोत्याची सुडी होती तुरीची? किती क्षेत्र आहे तुमच्याकडे, किती शेती आहे पूर्ण?
माझ्याकडे 2 एकर शेती फक्त.
हा, फक्त 2 एकर शेती.
हा,
बघा तुम्ही, फक्त 2 एकर शेती आहे. त्या 2 एकर शेतीवर सर्व उदरनिर्वाह आहे. त्या 2 एकरातली सुडी सोयाबीनची किती अंदाजे झाली असते तुम्हाला?
soybean झाली असती 10-12 क्विंटलच्या वर झाली soybean. tur अशी होती आणि soybean चांगली होती.
अच्छा, एकंदर समजा 2, 2.5, 3 लाखाचं नुकसान झालंय.
हो. हा,
पोलीस स्टेशनला तक्रार दिली आहे?
हो, पंचनामा केला पोलीस साहेबांनी, पंचनामा केला.
हा, काय म्हणाले ते?
ते म्हणे बा आता पाहू शोधू म्हणले ते. ते पण
काय तुम्हाला असं काही माहिती का किंवा असा काही संशय आहे का किंवा कोण तुमची सुडी पेटवली?
नाही, मला काही संशय समजत नाही, मला काहीच कळत, मी कोणाशीच वाईट नाही शेजारी, कोणालाच अजून आजपर्यंत कोणाला असं वाईट बोलणं नाही साहेब आपलं, कोणालाच वाईट बोलणं नाही.
हा हा हा.
बोललं तर बोल चांगलं, म्हणजे बोलायचंच नाही कोणाला, असा विषय आपला.
हम्म. तुमच्या पत्नीचं निधन झालं, माग मुलगी वारली.
हो, मुलगी वारली आणि आता या असं आमच्या अपत्यामुळे असं घडलं भाऊ, कायच करावं समजत नाही राहील ना.
रडू नका, ऐका ना. मुलीला काय झालं होतं?
मुलगी अशी बिमार पडली होती आणि घरच्या लोकांना मुळे आता तिनं बजाजची ट्रीटमेंट घेतली पण नाही जमलं द्यायचं.
हा हा हा. पहिला मुलीला पैसा लावला, नंतर पत्नीला लावला, मुलगी वारली, पत्नी वारली.
हा, पत्नी नाही लावला. हो,
आता कोण आहे तुमच्या माग?
मुलगा आणि मुलगी बघतो बस.
एक छोटा मुलगा आहे का?
हो, तिसऱ्या वर्गात मुलगा आहे, आठव्या वर्गात मुलगी आहे.
तिसऱ्या वर्गात मुलगा आहे, 8 वर्गात मुलगी आहे.
हा,
इतकं इतकं विदारक आहे ना. मला हा व्हिडिओ करण्याचा हेतू माझे आहेत हे की मागं विधानसभा इलेक्शन सुरू असताना रानांतरी तालुका चिखली जिल्हा बुलढाणा इथल्या एका महिलेनं तिची सुडी पेटून दिली होती, कारण की तिचं म्हणणं होतं सोयाबीनला भाव नाही, अमुक ढमुक टमुक. तर तिला तिची स्टोरी आपण केली होती. तिचं पूर्ण नुकसान झालं होतं 12-15 हजाराचं. तिला आपण 32-33 हजार रुपये मिळवून दिले.
दादांची म्हणजे सरपंच आणि मी सरपंच मला सांगत होते की या माणसावर आघातामागे आघात त्या ठिकाणी होत आहेत आणि अशामध्ये त्यांच्या सुड्या जळलेल्या आहेत. यांचा हा जो विधानसभा मतदारसंघ आहे, सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघ आहे, मी आमदार मनोज कायंदे आहेत त्यांना संपर्क केला, ते भेट देते. पण मला या व्हिडिओच्या माध्यमातून आमदारांना सांगायचंय की रिकाम्या हाताने येऊ नका, सरकारी मदत आणि स्वतःची मदत या दोन्ही मदत यांच्यासाठी घेऊन या. इथले माजी आमदार आहेत डॉक्टर शिंगणे साहेब आहेत, डॉक्टर खेडेकर साहेब आहेत, तर या सगळ्यांनी इथं भेटी द्या. जे कोणी राजकीय, सामाजिक, NGO जे कोणी लोक असतील त्यांनी या. आणि हा म्हणजे खूप माणूस खचलेला आहे, खूप नुकसान झालेलं आहे, म्हणजे आपण इमॅजिन नाही करू शकत की मला खूप वाईट वाटतंय. आणि आपणच शेतकरी, तुम्ही शेतकरी, आम्ही शेतकरी, आपली स्वतःवर विचार करा ना की स्वतःची सुडी पेटून दिल्यानंतर काय वाटेल माणसाला. किती विदारक परिस्थिती त्या माणसाची. त्या माणसाला पत्नी नाहीये, त्या माणसाची मुलगी वारली आहे. थोडा तरी विचार करायला पाहिजे ना. ज्या हरामखोरानं, ज्या नराधमानं या सुडी गंजी पेटवल्या, तो पण हा व्हिडिओ बघत असेल ना, त्याची जर गंजी पेटून दिली तर त्याला काय वाटेल? पोलीस स्टेशनला पण मी बोललोय, विकास पाटील जे ठाणेदार आहेत त्यांना बोललोय की तुम्ही कुठलीही भीडभाड न ठेवता, तुम्हाला संशय सांगायचं, तुम्हाला असं वाटतं की मी कसं कोणाला म्हणू डायरेक्ट की बुवा माझा याच्यावर संशय, बरोबर, पण सरपंच हे काम हेतू पुरस्काररित्या झालेलं आहे, बरोबर.
हा. हा.
हे काम काय असं सभागती कोण आकट टाकले असं झालेलं नाहीये.
नाही.
तुमच्या सुड्यांचा जो गंज आहे, मी तुम्हाला जो स्क्रीनवर दाखवतोय, त्या गंजामध्ये त्या दोन सुड्यांना वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या आकाड्या लावलेल्या आहेत, बरोबर, की बुवा म्हणजे एवढ्या जवळच्या सुड्या आहेत तर ही पेटवल्यानंतर या पेटीच्या या सुडीच्या आगीनं पलीकडची सुडी पेटलेली नाहीये, तर दोन्हीही ऍट ए टाइम पेटवलेले आहेत आणि तो माणूस निघून गेलेला आहे इथनं, म्हणजे हेतू पुरस्कार झालेला आहे.
काढायला लागले, हो. बरोबर आहे. नाही पेटवली. हाव. हाव.
त्याच्यामुळे तुम्ही काय होतं, आता दीव ठाण्याचे आमचे शेतकरी आहे मागं, आमच्या मित्राचे काकाच ते, पण त्यांनाही माहित होतं की त्यांची सुडी पेटवली कोणा, बरोबर, पण तरी सुद्धा त्यांनी त्याच्यात पुढाकार घेतला नाही, पोलिसांवर प्रेशर आणलं नाही, त्यांना सांगितलं नाही, पोलिसांना मदत केली नाही त्यांनी.
हा. हा.
काय झालं पुढं? हे असे हरामखोर पेटवले गेले पाहिजेत असं माझ्या मत आहे.
बरोबर आहे. लोकांचं हे माल अन्न पेटवते माणसं आहे का ते?
मग आज किती तुरी झाल्या असत्या, त्यातनं किती घरामध्ये तुरीची डाळ गेली असती.
हा. हा, आता दानाने आम्हाला तुरी दाढीचा शेतच नाही तर तुरी कसं भेटन?
मग म्हणजे विचार करा ना, वर्षभर काबड कष्ट केले आणि एका आखाडीत त्याचं सगळं आयुष्य तुम्ही उद्ध्वस्त करून टाकताय. त्यामुळं पोलिसांना सांगा की पोलीस, मी पण त्यांना बोललोय की सगळ्या शेजाऱ्यांच्या चौकशा करा, सगळ्यांना चौकशीला बोलवा, सगळ्यांच्या चौकशा करा, त्यांची खबरी वगैरे आहेत जवळपास, ते तुमच्या जे आरोपी आहेत संशयित त्यांच्यापर्यंत ते पोहोचलेले आहेत. आणि अजूनही मी शेतकरी नेते रविकांत दादा तुपकर असतील, आदरणीय महाले साहेब असतील, आमदार श्वेताताई असतील, आपले खासदार केंद्रीय मंत्री खासदार जाधव साहेब असतील, या सगळ्यांना आवाहन करतो की तुम्ही इथं भेट द्या. आपल्या जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीची घटना परत घडू नये म्हणून काळजी घ्या आणि असा जो काही नराधम आहे तो पकडा आणि त्याची धिंड काढा गावोगाव, म्हणजे अशा घटना घडणार नाही. तुमचं सुडीचं मागच्या वर्षी भूस पण पेटून दिलं होतं ना?
हो, 8 गाड्या भुस पेटून शेजारी मला 12 गाड्या भुस दिल्या शेजारी, असे असं देऊन दिलं मला शेजारी आहे ना.
हा, म्हणजे तुमचं किती गाड्या?
8 गाड्या भुस पेटून टाकलं म्हशी होत्या, तर सरपंचानं दिलं पुन्हा मला.
तुमच्याकडे म्हशी होत्या?
हा, तर मी हा हो हा
मागच्या वर्षी तुमच्या 8 गाड्या भूस पेटून दिलं तिघ असता, मग तुमच्या शेजाऱ्याने तुम्हाला 12 गाड्या भूस दिल्या.
हा, सरपंचाने यानं मदत केली म्हणे, काय आता नाराज होता म्हणे, घ्या म्हणे भुस तुम्ही, यानेच दिलं आम्हाला.
सरपंचाने दिलं.
हा, सरपंच हे शेजारी, हे मागची शेजारी ना.
हो हो हो, बर. तुमचं काय नाव दादा?
गणेश लवाळ.
गणेश लवाळे. खूप वाईट आहे होय. आणि हा
वाईट काय, आम्ही सोबत होतो ना त्यांनी, ते समोर चालले, आम्ही त्याच्या मागं.
हा
घरी पोहोचलो आणि लगेच आम्हाला फोन आला की सुड्या पेटून दिल्या.
हा हा हा.
पण आम्ही लगेच वापस आलो होतो, काहीच नव्हतं राहिलं. काहीच म्हणजे काय मोठा जाळ झाला होता.
एवढ्या आगीत आपण कसं काय हात घालू शकणार?
काही
साहेब, इथं मी ते कापड वळले तर दुसरा माणूस तुमच्यासारखे माणसं तर जवळच नसते गेली,
नाही ना, नाही.
हा,
पूर्ण शेतात उजेड पडायला की काही बी दिसत शेतामध्ये आहे.
हो,
पण इतकं पण तरी मी हिमतीने गेलो, मला एवढं तरी वाचू काही नाही काही, पण नाही जमलं नाही,
इतकं इतकं अग्नी. रडू नका, रडू
नाही, ते नव्हतं तसं.
ते जवळच ते.
नका.
मी बोलू एक मिनिट?
बोला बोला सरपंच, या अलीकडं.
या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्वांना आवाहन करू इच्छितो की रोडा गावचे शेतकरी हरिभाऊ तुकाराम पंडित, वय वर्ष 47 आणि या 47 वर्षाच्या शेतकऱ्याचं हे दुःख या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी Dnyaneshwar Kharat Patil या ठिकाणी आपल्यासमोर मांडत होते. खरोखर या रोडा गावातील एक सज्जन आणि कुणाशी देणं घेणं नसलेला हा शेतकरी, आमच्या गावातील शेतकरी, आणि या शेतकऱ्याच्या मागं गेल्या 3 वर्षापासून अतोनात दुःख असताना त्यामध्ये 2 वर्षा अगोदर नवविवाहित त्याची मुलगी ज्ञानेश्वरी तिचं या ठिकाणी निधन झालं. त्या आजारात त्यांचे जवळजवळ 2 लाख रुपये खर्च झाले, पण त्यांच्या प्रयत्नांना त्या ठिकाणी यश आलं नाही आणि त्यांची नवविवाहित मुलगी त्या ठिकाणी वारली. त्याचं दुःख कमी होतं की पत्नीनं त्या दुःखाचं
धसका घेतला,
धसका घेतला आणि त्यांनाही आजार जडला. वर्षभर त्यांचं देखील दुःख हरिभाऊंनी या ठिकाणी केलं. त्यांनाही औरंगाबादच्या टाटा सारख्या
बजाज कमल.
कमलनयन बजाजसारख्या हॉस्पिटलमध्ये त्यांचा विलाज केला. 5-7 महिने विलाज झाला, त्यातही त्यांना यश आलं नाही. एवढा खर्च करून पत्नी देखील 5-6 महिन्यापूर्वी त्यांची वारली आणि हे दुःख कमी होतं. त्यात या शेतकऱ्याचं वर्षभराचं जे पीक होतं 2 एकराचं, ते देखील कोण्या नराधमानं समाजकंटकानं या ठिकाणी जाळून टाकलं. त्यामुळं आमच्या हरिभाऊचं या ठिकाणी ज्या मानसिक आणि त्याचप्रमाणे या सुड्या जळाल्यामुळं आर्थिक देखील या ठिकाणी नुकसान झालेलं आहे आणि पुढचं जे वर्ष आहे ते बिलकुल त्यांना काढणं कठीण आहे. त्यामुळं सर्वांना विनंती आहे की ज्यांनी त्यांनी आपापल्या पद्धतीनं या प्रकरणात छडा लावण्यासाठी किंवा शासकीय मदत मिळवून देण्यासाठी आपापले प्रयत्न करावे आणि आम्हाला मार्गदर्शन करावं. त्याप्रमाणे आम्ही या ठिकाणी हरिभाऊंना शासकीय मदत मिळवून देऊ, एवढंच या ठिकाणी तुम्हाला सर्वांना आवाहन करतो.
शासकीय मदत तर मिळवून देऊ आपण. मी स्क्रीनवर काही हरिभाऊचा नंबर शेअर करत नाही, कारण की खूप फोन त्यांना येतील. मी डिस्क्रिप्शन मध्ये त्यांचा नंबर टाकतो आहे. ज्यांना कोणाला शक्य होत असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करून त्यांना तुम्ही मदत करू शकता आर्थिक, कारण की त्या माणसाला आता परत पुढच्या वर्षी या दिवसापर्यंत जगायचंय आणि त्यांचा जगण्याचा आधार सगळा जाळून टाकलेला आहे. सरकारी मदत झाली पाहिजे, त्याकरता आमदार, खासदार, माजी आमदार, लोकप्रतिनिधी, तहसीलदार, जिल्हाधिकारी, SP या सगळ्यांनी प्रयत्न करावे. तुम्ही तुमचं कोणी नातेवाईक पोलीसमध्ये असेल, तुम्ही असाल तर तुम्ही या प्रकरणामध्ये लक्ष घालून ताबडतोब छडा लागून हे सगळं झालं पाहिजे. शेवटी शेतकऱ्यांचे अश्रू काढू नका, खूप वाईट आहे आणि दुर्दैव आहे की पेटवणाराही शेतकरी आहे आणि ज्याच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला तो पण शेतकरी आहे. तर शेतकऱ्यांना एका दाण्याचे हजार दाणे करणाऱ्यांना अशी अन्नाची राख प्लीज करू नका. धन्यवाद.